Modi ji आप तो प्रधानमंत्री हैं, जब टेम्पो भर भर के पैसे जा रहे थे, काला धन जा रहा था, तो आपकी जो E D, income tax, C B I वो क्या कर रही थी? का आमच्या गद्दाराच्या ठेल्यावरती गेले होते? जो गद्दार उभा राहिलाय त्याच्यासमोर गेले होते का? त्याच्या दुकानात गेले होते काय लिंबू पाणी प्यायला? तर मग तुम्ही काळा पैसा नष्ट करण्यासाठी नोटबंदी केली होती, त्या अपयशाची नोट मोदीजी तुम्ही कबुली दिलेली आहात. आणि आता तुम्ही जे काय तुमचं चाललंय, बरं काय वाटेल ते बोलतायत. राहुल गांधींनी म्हणे अदानी अंबानीबद्दल बोलायचं का सोडलं? आणि राहुल गांधींनी सांगायचं की अदानी आणि अंबानींकडनं टेम्पो भरून पैसे कितना माल उठाया, कितना माल उठाया. मोदी जी आप तो प्रधानमंत्री हैं, जब टेम्पो भर भर के पैसे जा रहे थे, काला धन जा रहा था, तो आपकी जो E D, income tax, C B I वो क्या कर रही थी? का आमच्या गद्दाराच्या ठेल्यावरती गेले होते? जो गद्दार उभा राहिलाय त्याच्यासमोर गेले होते का? त्याच्या दुकानात गेले होते काय लिंबू पाणी प्यायला? जर तुमच्याकडे माहिती होती तर धाडी का नाही टाकल्या? आणि जर काळा पैसा टेम्पो भर भरून राहुल गांधींना गेला असेल तर मग तुम्ही काळा पैसा नष्ट करण्यासाठी नोटबंदी केली होती, त्या अपयशाची नोट मोदीजी तुम्ही कबुली दिलेली आहात. तुमचं सगळंच फसलेलं आहे, सगळंच फसलंय.